चांदूर रेल्वे प्रभाग क्रमांक 9 मध्ये नगराध्यक्ष व उमेदवारांचे प्रचारादरम्यान रोडवर रांगोळ्या व सन्मान देत अक्षत हार पेढे चारून केले भव्य दिव्य स्वागत. चांदूर रेल्वे नगर परिषद सार्वत्रिक निवडणूक 2025 मध्ये वंचित बहुजन आघाडी, शिवसेना शिंदे, राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार, राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार, जय हिंद क्रीडा मंडळ आपल्या चांदूर पॅनलचे नगराध्यक्ष पदाची उमेदवार प्राध्यापक प्रियंका निलेश विश्वकर्मा व प्रभाग क्रमांक 9 मधून उभे असलेले अहिरंत भरत गेडाम व निलोफर मोहम्मद आशिक यांचा प्रचारादरम्यान रोडवर रांगोळ्या व सन्मान देत अक्षत हार पेढे चारून केले भव्य दिव्य स्वागत. आपलं चांदूर पॅनलचा विजयी असो अशी घोषणा देत सर्वत्र प्रभाग 9 दणाणून गेला होता. प्रचारामध्ये प्रचार चालू असताना त्याला प्रभागातील लोकांचा उत्कृष्ट असा प्रतिसाद पाहायला मिळत आहे आणि ते आपल्या प्रभागातील समस्या जाणून घेऊन आपण यावर प्रयत्नशील राहू असे आश्वासन सुद्धा देत आहे. RS news सक्षम महाराष्ट्रासाठी चांदूर रेल्वेवरून खुशी रायकवार व साल्वी मेश्राम.